जय श्रीराम मित्रांनो, पहिल्यांदा हा मॅटर बघा काय.
समोरच्याची वस्तू आपल्याकडे आहे त्याची 30 रुपयाची, 3000ची माहित नाही.
अबे जल्दी बोल, कल सुबह पनवेल निकलना है.
मग आता या गोष्टीवर युवराज शिंदे सरकारकडून पार्टी झाली पाहिजे. फुल हँग झालेले आहेत.
पूर्ण शॉक होणार.
मग काय, ठरल्याप्रमाणे हिल आणायला गेलो. भाऊनी काश्मीरच्या बर्फातून येऊन आपल्याला हिल दिलेले आहे. बरं, चिप्स आणणार होता भाऊ तू, ये घेऊन ये. इथं आपल्याला कळालं आपलं नक्की काय हरवलंय.
रेकॉर्डिंग कॅमेरा आहे, त्याच्यात बघू आपण कुणी ठेवला.
कोणी ठेवला चालतंय नाही.
या 90 रुपयासाठी 300 रुपये घालवले. फुटेजचा शोध लागला. डोकं खाजूस तर दिघे पाटलांनी गॉगल घेतला.
चालतंय, 300 माझे, बाकी तुम्ही का.
तू ना खर्च कर, बाकीचे वर्ष आपण गोळे गमर.
मी नाही, आपण नाही.
हिरा त्याला उपाशी. तोपर्यंत तुम्ही फॉलो करून घ्या. चला, बाय बाय.